नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप भाजप हा चोवीस तास बाराही महिने इलेक्शन मोडमध्ये असतो. एक निवडणूक झाली की दुसरी निवडणूक, ती कशी जिंकायची, ती जिंकली तिसरी निवडणूक कशी जिंकायची, काय काय जाहीरनामे पाहिजेत, काय आश्वासन द्यायची, ती कशी कॅश करायची, काय चुका गेल्या निवडणुकीत झाल्या आता काय सुधारायच्या. भाजप चोवीस तास निवडणुकीचा विचारात असतो. भाजप म्हणजेच अमित शहा, मोदी आणि त्यांचे सहकारी. चोवीस आता समोर ईद ईदचा सण आहे, रमजान महिना सुरू आहे. चार सहा महिन्यात बिहारच्या निवडणुका लागत आहेत, त्यानंतर बऱ्याच राज्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे भाजपने काही डोक्यात काही वेगळं घेतलं तर आश्चर्य धक्का नको. पण भाजप सध्या जे या निमित्ताने करू पाहत आहे ते फार म्हणजे धक्कादायक आहे. भाजपने आता मग असं काही केलेलं नाही. भाजप पहिल्यांदाच यावेळी सौगात ए मोदी, सौगात ए मोदी नावाचा फॉर्म्युला आणताय. तर या फॉर्म्युलामध्ये काय आहे ते म्हणजे मुस्लिमांना, म्हणजे आपल्यापासून जे भाजपपासून दुरावलेले मुस्लिम आहेत, गरीब आहेत, गरीब कुटुंबातले आहेत, दुरावलेल्या मुस्लिम लोकांची नातं जोडायचं आणि त्या निमित्ताने त्यांना भेटवस्तू द्यायच्या. आपण दिवाळीत भेटवस्तू देतो आप एकमेकांना. आता हे मुस्लिमांना देत आहेत, हे बत्तीस लाख कुटुंबांना हा सौगात ए मोदी देत आहेत. सौगात ए मोदी म्हणजे काय? भेटवस्तू आहे. ईद आहे, ईद निमित्त त्यात कापड आहे, काही शेवया आहेत, साखर आहे, अशा भेटवस्तू आहेत रोजच्या. म्हणजे ईदचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्या वस्तू आहेत त्या. आपल्याकडे आनंदाचा शिधा असतो, सरकार देते ते पैसे घेते ते, तसला हा प्रकार आहे आनंदाचा शिधा, सौगात ए मोदी. ते नवीन नव पिल्लू भाजपने कशा करता काढलं म्हणजे भाजपच्या डोक्यात ते भाजपवाले मोठे वस्ताद आहेत. ते फुकट म्हणजे मतलबाशिवाय काही गोष्टी, पण एक एक कल्पना त्यांच्या डोक्यातून अशा सुपीक कल्पना येतात, ते मुस्लिमांनाही धक्का बसेल.
जेव्हा कोणी हिंदू टोपी घालून तुमचा सौगात ए मोदी घेऊन जाईल की लीजिए जी, मोदीजी ने भेजा है आपके लिए खास, तेव्हा तो मुस्लिम गदगद होऊन जाईल. असं होऊ शकतं का? यांच्या डोक्यातली कल्पना आहे, काहीतरी मतं पाहिजे. तो शेवटी मतांचा प्रॉब्लेम आहे. आता थोडं गेल्या लोकसभेला थोडं कमी पडलं, उडी कमी पडली, ती उडी आता वाढवायची आहे. पाचशे बेचाळीस पैकी पाचशे पाचशे जागा घ्यायच्या आहेत, असा काही भाजपचा गुप्त अजेंडा आहे का? त्यासाठी आता पण कधी मागितली नाही अशी मुसलमानांची मत, मुसलमानांची मदत भाजप मागताय का? अन्यथा हे असे उपद्व्याप करायची भाजपला काहीच गरज नाही. भाजप रेकॉर्डवर एक त्यांचा अल्पसंख्याक विभाग त्या नावाने करतोय, पण या नावाने म्हणजे भाजपने किती कोलाट उड्या मारल्या तरी भाजपला मुस्लिमांची मतं मिळतील अशातला भाग नाही, कधीच मिळणार नाहीत. आणि ज्या दिवशी मिळतील त्या दिवशी तो गदगद आहे. म्हणजे म्हणजे पूर्ण त्यावेळेला काँग्रेस मैदानात नसेल, बाकी चिल्लर पार्ट्या ज्या आहेत त्या नसतील, ठोकमध्ये एक भाजप असेल तेव्हाची गोष्ट वेगळी आहे. तो पण भाजप टिकेल का? आणि हे बाकी काँग्रेस वगैरे जे टिकतील का? हाही प्रश्न आहे. तर आता भाजप हे सौगात ए मोदी का घेतोय? तर भाजपवाले तसे म्हणत आले आहेत की आमचा आमचा डी एन ए एकच आहे, आम्ही एकच आहोत, आधी आम्ही तेही हिंदूच होते वगैरे वगैरे असं. म्हणजे ते सर्व बोलायला ठीक आहे, लिहायला ठीक आहे, पण तुम्ही मुसलमानांना तिकीट देत नाही ना, त्याचं काय? किती मुसलमानांना तिकीट देते भाजप?
भेटवस्तू देऊन भागणार नाही, एवढ्या स्वस्तामध्ये निपटून राहिला भाजपवाले. याची भाजपच्या या हिकमतीवर उबाठाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी कडाडून हल्ला चढवला आहे. उद्धव ठाकरे आज म्हणाले की बाबा भाजपने आता जाहीर करावं, हिंदुत्व सोडल्याचं जाहीर करा, अशी भाजपने अशी उद्धव ठाकरेंनी भाजपकडे मागणी केली आहे की हिंदुत्व सोडल्याचा आरोप तुम्ही आमच्यावर करत होते आधी, की आम्ही मुस्लिमांचं लांगुल चलन करतो, फलाना करतो, ठिकाणा करतो, आता तुम्ही तेच करायला निघाले आहेत. त्यामुळे तुम्ही जाहीर करा की भाजपने हिंदुत्व सोडलं. उद्धव ठाकरे अतिशय आक्रमक बोलले आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले की बा भाजपचं ढोंग उघडं पडलं आहे, हा सौगात आहे मोदी नाही, हा सौगात आहे सत्ता आहे. आता भाजपचं एक मोठं विचित्र काम दिसतंय. म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीत योगी आदित्यनाथ सांगून गेले की बटेंगे तो कटेंगे, तिकडे मोदी म्हणतात एक एक है तो सेफ है, एक है तो सेफ है. आता म्हणजे निवडणूक पाहून, राज्य पाहून भाजपचे भूमिका बदलतात, घोषणा बदलतात. होळीमध्ये शिमगा, म्हणजे उद्धव म्हणतात की होळीमध्ये लोक शिमगा करतात, आता ईद जवळ आली म्हणून मुस्लिमांना पुरणपोळी देत आहेत. भाजपचे हे धोरण ढोंग उघडं पडलंय भाजप, असं उद्धव ठाकरे यांनी हल्ला बोल केला. काय होणार पुढं? म्हणजे भाजप एक हिंदुत्व हिंदुत्वाची पार्टी, हिंदुत्वाचा आवाज, प्रखर आवाज, एक है तो सेफ है वगैरे, हे जे भाजपची ओळख होती आतापर्यंतची, ती ओळख भाजप म्हणजेच योगी आणि मोदी पुसायला निघालेत का? कॉमेंट करा. नमस्कार.